संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचे प्रकाशन होणार असून संजय राऊत यांच्यावर झालेली ईडीची कारवाई, चौकशी आणि तुरुंगवास या सगळ्यांचा अनुभव त्यांनी या पुस्तकात कथन केला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोनने अमित शहा यांच्या जीवनातील राजकीय प्रवासातल्या अडचणी दूर झाल्या. त्याबाबत बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पक्षाशी, ठाकरे कुटुंबियांशी अमित शहा यांनी निर्घृणपणे वागल्याचं या पुस्तकात राऊतांनी आरोप केला आहे. संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांनी मदत केल्याची आठवण त्यांनी या पुस्तकात केली आहे. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक 16 मे रोजी दुपारी 5 वाजता जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावर ते म्हटले आहेत की संजय राऊत यांनी त्या काळात काही मध्यस्थी नव्हते. एवढ्या मोठ्या माणसांवर बोलणे संजय राऊत यांना उचित नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मनात आजही बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीत आदरच आहे. आज कोणी म्हणत असेल बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना संपली आहे, मात्र आम्ही शिवसैनिक जिवंत आहोत. त्यांच्या आरोपाला किती महत्त्व द्यावं असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाते अतूट होते. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेच म्हटले होते, नरेंद्र मोदी गया तो गुजरात गया. त्यांचं नातं अतूट आहे. त्यावेळेस राऊत हे पत्रकार होते, संपादक होते. त्यांना शिवसेना भाजपात काय चाललं आहे ते माहीत नव्हते. कावड्याचं बसणं आणि डंगचं तुटणं असा हा प्रकार आहे. हाच तो त्या शिवसेनेत राहिला आहे असंही त्यावेळी ते म्हटले. याबाबतीत मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
संदर्भातले गौप्यस्फोट बाहेर पडले. संजय राऊतांनी पुस्तक लिहिलंय, त्यात त्यांनी म्हटलं होतं की नरेंद्र मोदीच्या दंगलीच्या केसमध्ये आरोपी होते, त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत केली, तर अमित शहा पण आरोपी होते, त्यांना पवार साहेबांनी मदत केली. असं दोघांनी त्या लोकांना त्या काळात मदत केली होती. मात्र उलट भाजपने या लोकांचे उपकार करायच्या ऐवजी अपकाराची भाषा करत दोघांचे पक्ष फोडले.
हे बघा, आता ते काही त्यावेळेचे काही मध्यस्थी नव्हते की त्यांनी सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत. पण शेवटी एवढ्या मोठ्या लोकांवर बोलणं मला तरी वाटतं त्यांच्यासारख्या माणसाने ते उचित नाही आहे. बाळासाहेबांचा आदराचं स्थान हे मोदी साहेबांच्या मनात कायम आहे, कायम राहणार आहेत. आजही काही बाळासाहेबांची शिवसेना संपली असं कोणी मानत असेल तर निश्चित नाही, कारण की आम्ही त्यांचे शिवसैनिक अजून जिवंत आहोत. त्यामुळे त्यांच्या आरोपाला किती महत्त्व द्यावं हे मानणारा मी कार्यकर्ता नाही. पवार साहेबांच्या बाबतीमधला मला विषय माहीत नाही.
पक्ष फोडल्यापेक्षा ती लोफर माणसाच्या हातात गेली शिवसेना, याचं दुःख आहे असं ते म्हणताय.
आता ते महालोफर आहेत, आम्हाला काय लोफर म्हणताय?
ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मदत केली अमित शहा आणि मोदींना, तेच त्या कुटुंबाशी निर्घृणपणे वागले असं म्हणताय राऊत.
हे बघा, बाळासाहेबांचं आणि मोदी साहेबांचं एक अतूट नातं आहे. ज्यावेळेस बाळासाहेबांना विचारलं गेलं होतं त्यावेळेस बाळासाहेबांनी जे वाक्य वापरलं आहे ते कदाचित खरं असेल किंवा खोटं असेल, तर त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं की मोदी गया गुजरात गया. त्यामुळे बाळासाहेबांचं आणि शिवसेना प्रमुखांचं एक वेगळं नातं आहे. त्या नात्याच्या बाबतीमध्ये हे त्यावेळेस पत्रकार होते, हे संपादक होते, यांना शिवसेनेमध्ये भाजपमध्ये काय चाललं होतं हे माहीत नाही. हे आता हाड्याचं बसणं आणि डंकचं मोडणं, आता भाऊच राहिला आहे तिथे शिवसेनेत, त्यामुळे तो बोलते.